Friends, welcome back to my channel Pornima's किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मस्त आहे. तर खूप जणं म्हणजे खूप लेडीज असं करतात, ज्या हिरव्या मिरच्या असतात आपल्या त्या एकदम लाल होऊन जातात, तर त्या पिकल्यात असं समजून फेकून टाकतात. तर माझं असं मत आहे की त्या फेकावे नाहीत, त्या त्याची खूप अशी छान झणझणीत मिरचीचा ठेचासुद्धा बनवू शकतो सिंपल पद्धतीने. तर तुम्हाला मी आज सांगते, हिरव्या मिरच्या आता ह्या सगळ्या अशा लाल झाल्या होत्या, तर मी म्हणले याचा मस्त असा आपण ठेचा बनवून टाकूयात. तर ह्या मिरच्या मी घेतल्या होत्या तेवढ्या. लसूण थोडंसं जास्तच घ्यायचं आहे तुमच्याप्रमाणे, जेवढ्या मिरच्या असतील तशा. थोडंसं जिरा घेतलं आणि अर्धाच कांदा घेतला आहे मी. तर आपण हे सगळं थोडंसं वाटण करून घेऊया, म्हणजे एकदम आबडधोबड वाटायचं आहे, बारीक बिलकुल असं बारीक पातळ करायचं नाही आहे, एकदम आबडधोबड मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे. <coughs> तर ह्या पद्धतीने घ्यायचं आहे आपल्याला, त्याला थोडंसं मोठं मोठंच, ठीक आहे ना, ही क्वांटिटी पाहिजे आपल्याला. तर आता आपण <coughs> तर मी इथे छोटंसं पातेलं घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी तेल चांगलं टाकलं आहे. तर तेल टाकल्यानंतर आपण हे टाकूया त्याच्यात आणि चांगलं असं थोडंसं फिरून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर हा आपला झणझणीत ठेचा रेडी आहे. तुम्हाला जर माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.